नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
माजी शिक्षण सभापती भरमाना गावडा यांच्या सुनबाई तसेच हलकर्णी गावचे विद्यमान सरपंच राहुल गावडे यांच्या पत्नी सौ रचना राहुल गावडे यांनी तुडये जिल्हा परिषद गटातून दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे तुडये मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. हलकर्णी इथं सून म्हणून आलेल्या सौ रचना गावडे या सध्या हलकर्णी ग्रामपंचायतीच्या सदस्य म्हणून कार्यरत आहेत. ग्रामपंचायतीतील कामकाजाचा अनुभव तसेच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील बाळकडू यामुळे त्यांनी अल्पावधीतच मतदारसंघात आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. सासरच्या घरात येऊन सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रातील मिळालेल्या अनुभवाचा उपयोग मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेसाठी प्रामाणिकपणे करणार आहे, असं सौ रचना गावडे यांनी विजय जाहीर झाल्यानंतर सांगितलं. प्रचारादरम्यान त्यांनी मतदारसंघातील जनतेच्या अडीअडचणी प्रत्यक्ष भेटीतून समजून घेतल्या. विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. या विजयाच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येतोय. फटाक्यांची आतषबाजी, घोषणा आणि अभिनंदनाचा वर्षाव करत समर्थकांनी आनंद व्यक्त केला. या विजयामुळे तुडये जिल्हा परिषद गटात विकासाला नवी गती मिळेल असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त होतोय.